समस्त आगरी कोळी कराटी समाजाचे लोक एकत्र येऊन दिव्यांचं नाव या विमानतळ लागावं यासाठी गेली चार वर्ष आतुरात प्रयत्न करत आहोत आता हे अंतिम टप्प्यामध्ये आलेले ध्येय असताना मोदी सरकार आणि देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब यांच्या मनात कधी वेगळंच घाट घातलेलं आहे आणि ते येत्या तीस तारखेला उद्घाटनासाठी येत आहेत या निमित्तानं त्यांना त्यांचं लक्ष वेधून घेण्यासाठी आम्ही सर्व प्रकल्पग्रस्त दिबाप्रेमी या मोर्चासाठी मोठ्या संख्येनं आम्ही सोळा तारखेला सकाळी अकरा वाजल्यापासून जमणार आहोत आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी आमदार प्रशांत ठाकूर साहेब आमदार महेश बालदी साहेब आणि आमदार मानाता म्हात्रे यांना विनंती करतो की तुम्ही या आंदोलनामध्ये लोकभावना लक्षात घेऊन एक दिवाप्रेमी म्हणून तुम्ही या आंदोलनामध्ये सहभागी व्हा जसं तुम्ही तीन चार वर्षापूर्वी आंदोलन उभं केल्यानंतर आम्हाला हाक दिली होती आणि आम्ही पक्षीय चपला बाजूला ठेवून तुमच्या मोर्चामध्ये तुमच्यापेक्षा दोन पावलं पुढे जाऊन आम्ही काम करत होतो आणि त्यावेळी त्या आंदोलनातला पहिला आरोपी मी होतो म्हणून तुम्हाला या निमित्तानं हा विनंती करतो तुम्ही जर मोर्चाला हजर राहिला नाहीत तर तुम्हाला इथला आग्रिक खोडी समाज माफ करणार साधारणतः साडेनऊ वाजता मानकोली पासून बालेरामांच्या समर्थक ते कळवा खारेगाव मार्गे नवी मुंबई मार्गे एअरपोर्ट मार्गे चिंतपाडा टू जासे असं आमच्या रॅलीचं रॅलीच नियोजन आहे या निमित्तानं समस्त प्रकल्पग्रस्तांनी आपल्या राजकीय आपल्या बाजूला ठेवून निवल आपल्या नेत्याचं नाव आपल्या प्रकल्पग्रस्तांचं आज मसीह त्याचं नाव एअरपोर्टला लागावं एवढा हेतून आपण सगळं एकत्र या असं विनंती आवाहन करतो आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून मोदीजींना मी परमेश्वराकडे विनंती करतो की त्यांना सुबुद्धी द्या आणि तीस तारीख ज्यावेळी एअरपोर्टला उद्घाटन करायला येतील त्यावेळी दिवाणच्या नावाचं तुम्ही उद्घोषणा करा तुमच्या नावाचा आम्ही जयघोष करू धन्यवाद येथील स्थानिक प्रकल्पग्रस्त असतील किंवा इतर समाजाची लोक असतील किंवा इतर जामस्त असतील त्यांना देखील दिवांच नाव या विमानतळाला हवं आहे मात्र जर शासनाने दिवांच नाव दिलं नाही येथील प्रकल्पग्रस्तांची फसवणूक केली तर आपलं पुढचं पाऊल काय असेल मग याच्या निमित्तानं आमदार प्रशांत ठाकूर सामाने सांगितलं होतं जसं त्यांनी टोलच्या माध्यमातून टोल माफी नाही झाली तर मी काँग्रेस सोडून मी वेगळा मार्ग निवडेन तसंच त्यांनी देवांचं नाव जर नाही गेलं तर सरकारच्या विरोधात मी भूमिका घेईन मी राजीनामा देईन असं म्हटलं होतं आमदार महेश बने याच्यापुढे सांगितलं होतं की स्वतःला जाळून घेईन ती तीस तारीख जवळ येते ते जाळून घेत आहेत ते सत्कार करून घेत आहेत बघूया येणारा काल ठरवेल